जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला दुसरा कटऑफ आहे जो आहे SRPF गट क्रमांक 2. तर मागील वर्षी त्यांच्या जागा होत्या मित्रांनो 362, टोटल जागा होत्या 362. चला मी आता जास्त वेळ घेणार नाही तुमचा, थोडक्यात माहिती सांगतो मी किती गेला आहे कटऑफ किती नाही. चला, हा आहे ओपन कॅटेगरीचा कटऑफ जनरल. तर जनरलसाठी गेला आहे पहिला टॉपर आहे NT कचा मुलगा आहे 191 गेला आहे ओपन टॉपर. नेक्स्ट आहे शेवटचा टॉपर आहे SC 182 गेले, SCचा मुलगा आहे शेवटचा. तर आता आरक्षण प्रोजेक्ट आरक्षणला किती 181 एक जागा, भूकंपकडे 177, एक सर्व्हिसमॅन 162, 169 एक सर्व्हिसमॅन गेले, पोलीस चिल्ड गेले 164, होमगार्ड गेले 179. चला ही वेटिंग लिस्ट आहे. SC. आता आपण बघणार आहोत SC category. SCचा टॉपर आहे 181वाला, तर तो शेवटचा मुलगा आहे तो 174वाला आहे. मागील वर्षी 25 जागा होत्या, म्हणजे एक होमगार्ड आहे त्याच्यात, तर 24 जागा होत्या. स्पोर्टचा गेला SC 154, project गेले 147, भूकंपग्रस्त प्रकल्प जे जे आहे तिथे 152, एक सर्व्हिसमॅन 129, पोलीस चिल्ड 140, होमगार्ड 168 SC. ही वेटिंग लिस्ट आहे SCवाल्यांची. नेक्स्ट आहे ST. ST कॅटेगरीचा गेला आहे 162, स्पोर्ट गेला आहे 138, होमगार्ड 156. ही वेटिंग लिस्ट आहे STवाल्यांची. VJNTAचा गेलं आहे 179 5 जागांसाठी, स्पोर्ट 172, एक सर्व्हिसमॅन 138, होमगार्ड 178. ही वेटिंग लिस्ट आहे VJNTAवाल्यांची. NT ब आहे 5 जागांवरती 179चा लास्टचा मुलगा आहे, क्लोज झाला आहे 179ला, एक सर्व्हिसमॅन 138.
नेक्स्ट आहे NT क. NT कला 4 जागा होत्या, ते 181 गेले. स्पोर्टमॅन 171, प्रोजेक्ट 181, एक्स सर्व्हिसमॅन 156 आणि होमगार्ड 176. नेक्स्ट आहे NT ड. NT डचा किती 5 जागा आहेत, 181 क्लोज झालं आहे. एक्स सर्व्हिसमॅन 159 वेटिंग लिस्ट. SBCवाल्यांचं गेलं आहे फक्त SBC 177 गेले. आता OBC, आता लागला आपला OBC. OBCचे पाहून घे किती आहे, 29 जागा होत्या, 38 जागा आहे आणि एक होमगार्ड आहे त्याच्यात, तर 179 गेले OBCवाल्यांचं. स्पोर्टला गेलं आहे 168, प्रोजेक्टला गेलं आहे 177, इयर्थला गेलं आहे 164, एक सर्व्हिसमॅन 153, 153 गेलं एक सर्व्हिसमॅन. बघून घे OBCवाले. लास्टचा मुलगा आहे 179 नॉनवाला सर्वसाधारण. ही वेटिंग लिस्ट आहे. आता लागलं SCBC. आता SCBCचा किती गेला आहे 179 लास्टचा मुलगा. तर स्पोर्ट गेलं आहे 173, प्रोजेक्ट गेलं आहे 179 आणि एर्थ गेलं आहे 174. एक सर्व्हिसमॅन 156, पोलीस चेड 141 आणि होमगार्ड 176. ही वेटिंग लिस्ट आहे SBCवाल्यांची. आता EWSचं 169 गेला आहे. EWSला 169 गेलं आहे, बघू शकता तुम्ही EWSचं. त्याच्यानंतर आहे स्पोर्ट EWS 154, project 167, earth 155 आणि एक सर्व्हिसमॅन 152, पोलीस चिल्ड 151, होमगार्ड 163. ही वेटिंग लिस्ट आहे.
आता अनाथचं बघा, अनाथचं गेलं आहे नॉन इंडिव्हिज्युअलमध्ये इंडोनेशियनमध्ये NT व अनाथ 179, SC अनाथ 179 आणि नंतर दोन जागा आहे अजून बाहेर इंडोनेशियन NT क अनाथ 134 आणि OBC अनाथ 132. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जर काही क्युरी आली तर मला कमेंट करा, मी तुम्हाला त्याचे उत्तर देईल. जय हिंद, जय.